मुलुंडमध्ये लवकरच birdpark उभारलं जाणार आहे. हा mumbai महापालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून 4.5 एकर भूखंडावर हे birdpark तयार होणार आहे. या प्रकल्पासाठी अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटनेही जागेची मंजुरी दिली आहे. तर याआधी ही जागा उद्यानासाठी राखीव होती, मात्र आता बर्ड पार्कसाठी आरक्षित करण्यात आली आहे. भायखळ्याच्या राणीबागेनंतर mumbai उपनगरातलं हे पहिलंच birdpark ठरणार असून जवळपास 300 पक्षी प्रजाती इथे पाहायला मिळणार आहेत आणि लवकरच पालिकेकडून टेंडर प्रक्रिया देखील सुरू होणार असून उपनगरातील पर्यटनालाही यामुळे चालना मिळणार आहे. याबाबत अधिक जाणून घेऊयात आमदार मिहीर कोटेचा यांच्याकडून.
सर्व प्रोसेस सुरू नाही झाले, सर्व प्रक्रिया संपलेली आहे. गेल्या 2 वर्षाआधी ही संकल्पना मी मांडली होती की इकडे या भूखंडावरती birdpark पक्षी संग्रहालय व्हावं आणि इक्बाल सिंग चहल आयुक्त असताना याची इनिशियल मान्यता देण्यात आली होती. मग सर्व प्रक्रिया सुरू झाली. शेवटची जी प्रक्रिया होती की या पूर्ण 4.5 एकरी भूखंडाला जो गार्डनचा रिझर्वेशन होता ते बदली करून झू करायचा होता, ते झूचा रिझर्वेशन झालेलं आहे. अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटकडनं त्याचा नोटिफिकेशन GR सुद्धा निघालेलं आहे आणि आता बर्ड पार्कचा जेवढी प्रक्रिया होती ती संपलेली आहे. येणाऱ्या 8-10 दिवसात आता याचा ड्राफ्ट टेंडर सुद्धा महानगरपालिका बाहेर काढणार आणि जवळपास 1.5 ते 2 महिन्यात याचा भूमिपूजन आपण करू शकणार. तो काळ पण येणार लवकरच. एक स्वप्न जो पाहिलेला होता की उत्तर पूर्व मुंबईमध्ये नागरिकांसाठी, पर्यटकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, पक्षी प्रेमियांसाठी एक सुंदर पक्षीगृह हे मुंबईत पहिल्यांदा होणार आहे. आणि भायखळाचा जो आपला राणीचा बाग आहे ते ब्रिटिशकालीन आहे. 110 वर्षाआधी इंग्रजांनी तो झू बनवला होता. त्यानंतर हे पहिलं पशुपक्षी संग्रहालय मुंबईमध्ये होणार आहे आणि हे प्युअरली पक्षी संग्रहालय होणार आहे. म्हणजे आमच्या सर्वांसाठी हे खूप खूप आनंदाचा क्षण आहे, कारण जो स्वप्न 2 वर्षाआधी मी पाहिलं होतं ते आता खरं होणार आहे. आणि मुलुंडकरांना एक नैसर्गिक सौंदर्य, त्याचसोबत 206 वेगवेगळे पक्षी या पक्षी संग्रहालयात तुम्हाला बघायला भेटतील.